पोंभुर्ले देवगड येथे राज्यस्तरीय दर्पण पुरस्कार वितरण समारंभ संपन्न. पत्रकार दिनानिमित्त महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधी वतीने आयोजित. राज्याचे बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी दर्शविली प्रमुख उपस्थिती. महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधी फलटण यांच्या वतीने पोंभुर्ले व जाबे देऊळवाडी ग्रामस्थ व जांभेकर कुटुंबीय यांच्या सहकार्याने राज्याचे बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पत्रकार दिन साजरा करण्यात आला. मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ राज्यातील ज्येष्ठ व गुणवंत पत्रकारांना राज्यस्तरीय दर्पण पुरस्कार वितरण समारंभ यावेळी संपन्न झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड पोंभुर्ले येथे पत्रकार दिनाच्या निमित्ताने आचार्य बाळशास्त्री जांभेकर स्मारक प्रकल्पाच्या दर्पण सभागृहात राज्यस्तरीय दर्पण पुरस्कार वितरण समारंभ राज्याचे बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधी अध्यक्ष रवींद्र बेडकिहाळ, रत्नागिरी येथील ज्येष्ठ पत्रकार राजाभाऊ लिमये, डॉक्टर जगदीश कदम, माजी आमदार राजन तेली, माजी आमदार ॲडव्होकेट अजित गोगटे, जिल्हाधिकारी किशोर तावडे, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, पोंभुर्ले सरपंच प्रियांका धावडे, उपसरपंच सादिक डोंगरकर, महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधीचे कार्यकारी विश्वस्त विजय मांडके, उपाध्यक्ष कृष्णा शेवडीकर, उपाध्यक्ष बापूसाहेब जाधव, मधुकर व सुधाकर जांभेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले आणि दर्पण स्मरणिका या पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. तर राज्यभरातील ज्येष्ठ व गुणवंत पत्रकारांना पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते राज्यस्तरीय दर्पण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये नवी दिल्ली येथील प्रशांत कदम, पुणे येथील सागर देशपांडे, ठाणे येथील कैलास महापदी, सातारा येथील श्रीकांत कात्रे यांना राज्यस्तरीय दर्पण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुंबई येथील कृतिका उर्फ श्वेता पालव धाडसी पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नांदेड येथील डॉक्टर भगवान अंजनीकर यांना साहित्यिक गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर फलटण दुधेबावी शशिकांत सोनवलकर व फलटण येथील विक्रम चोरमले यांना विशेष दर्पण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर सिंधुदुर्ग येथील माधव कदम यांना जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला होता. यावेळी बोलताना रवींद्र बेडकिहाळ यांनी महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधी या संस्थेची वाटचाल विशद केली, तर मंत्री महोदय यांच्यासमोर विविध मागण्या मांडल्या. पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांनी राज्यातील पत्रकारांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या, तर पुरस्कार विजेत्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. यावेळी बोलताना काय म्हणाले नामदार चव्हाण, पाहूया.
खरं तर या कार्यक्रमाची एक वेगळी अशी ओळख महाराष्ट्राला असली पाहिजे.
या कार्यक्रमाचा एक वेगळा असा विचार प्रत्येकाने करायला हवा असं वारंवार वाटणारी ही सर्व पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार मंडळी आहे की ज्यांनी पत्रकारांच्या असणारी अनेक समस्या काय असू शकतात की पत्रकारांचा पिंड आणि पत्रकारांच्या असणाऱ्या विषयांमध्ये समाजामध्ये असणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणींना खऱ्या अर्थाने वाचा फोडण्याचं काम त्या त्या वेळेला त्यांनी केलं. त्यावेळेच्या प्रत्येक राज्यकर्त्यांनी त्यांना त्या त्यावेळेला मदत करण्याचंही काम केलं आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की बाळकृष्ण जांभेकर यांचं हे मूळ गाव आणि या मूळ गावी हा कार्यक्रम करणं याचं एक महत्व वेगळं आहे. सर्व ठिकाणी पत्रकार दिन साजरा केला जातो आणि या पत्रकार दिनाचं त्या त्या ठिकाणी तिकडचे असणारे पत्रकार संघ ज्यावेळेला कार्यक्रम करत असतात तिकडे प्रमुख अतिथीही बोलवत असतात, परंतु त्या जिल्ह्यामध्ये त्या जन्मगावी हा कार्यक्रम केला गेला पाहिजे आणि हा कायमस्वरूपी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मी गेल्या वेळेला जेव्हा आलो तेव्हा मी मनात एकदम ठामपणे निर्णय केला की मी अपघाताने झालेला पालकमंत्री आहे, कारण माझा जिल्हा ठाणा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये हा कार्यक्रम हा शासकीयच झाला पाहिजे. ती संस्था आणि ती एकत्र करू दे, परंतु शासकीय यासाठी झाला पाहिजे. रवींद्रजी, मी ज्या शहरातून राजकारणाला सुरुवात केली ते डोंबिवली शहर आहे. या डोंबिवली शहरामध्ये राष्ट्रीय सेवक संघाच्या मुशीतून तयार झालेले आम्ही पत्रकार आणि त्या ठिकाणी सुद्धा अनेक असे संघ स्वयंसेवकांनी त्यावेळच्या काळामध्ये काही प्रथा आणि परंपरा ज्या आमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. शहरामध्ये असणारे अनेक राष्ट्रपुरुषांचे पुतळे होते. महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, बाबासाहेब आंबेडकर ह्या सगळ्या सर्व पुतळे, लोकमान्य टिळक, ह्या सगळ्या पुतळ्यांमध्ये ह्या सगळ्या पुतळ्यांची कोणीतरी विशेष असे ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून त्यावेळच्या काळामध्ये त्यांनी या सर्वांनी मिळून त्यावेळेला असं ठरवलं की राष्ट्रपुरुष स्मृती जागरण समिती म्हणून एक समितीची स्थापना केली. आणि त्यांनी या सगळ्या पुतळ्यांची निगा, दुरुस्ती आणि या सगळ्या विषयांमध्ये आणि जयंती आणि पुण्यतिथी आणि विशेष कार्यक्रम या सगळ्या गोष्टी ही जबाबदारी कोणाची, तर नागरिक म्हणून जरी आमची असली तरी सुद्धा प्रशासनाने यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. मी छोटासा नगरसेवक होतो, माझ्याकडे हा विषय मांडला. विषय मांडल्या मांडल्या मी त्यावेळेला तिथल्या असणाऱ्या आयुक्तांशी बोललो. आयुक्तांना सांगितलं की हे सगळ्याच्या सगळं हे कोणत्याही परिस्थितीमध्ये हे महानगरपालिकेने केलं पाहिजे. आता महानगरपालिकेने केलं पाहिजे याचा अर्थ असा असतो की महानगरपालिकेने ते सगळंच करायला पाहिजे. महानगरपालिकेने तिथे दोन दिवस अगोदर जाऊन तिथली सगळी व्यवस्था पाहिली पाहिजे, तिथली साफसफाई करायला पाहिजे, सर्व सर्व करून त्याला लागणारा खर्चापासून सर्व ते महानगरपालिकेने करायला हवं, हा त्यामागचा उद्देश. महानगरपालिकेने सहजपणे रवींद्रजी विचारलं की हे सगळं करण्यासाठी पैसे कुठून आणायचे, तर मी त्यांना त्यांच्याच भाषेमध्ये सांगितलं की जे आता कलेक्टर साहेब इथे आहेत की आपण महानगरपालिकेच्या असणाऱ्या बजेटमध्ये एक हेड तयार करू, राष्ट्रपुरुष स्मृती जागरण समिती आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका एकत्र विद्यमाने राष्ट्रपुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी आणि इतर कार्यक्रमासाठी असणार आहे तिची निगा दुरुस्ती असा एक हेड तयार करा. पहिल्यांदाच त्याचं टोकन त्याला ठेवा. कालानुरूप टोकन एकदा ठेवलं ना की मग काय असतं, जसा जसा खर्च वाढत जातो तसे तसे त्याला पैसे दिले जातात. त्याचप्रमाणे इथे सुद्धा या ठिकाणी सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने काम करायचं आहे. कलेक्टर साहेब, मी पालकमंत्री म्हणून आलो, यानंतर कोण असेल नसेल मला माहित नाही, परंतु कलेक्टर निवडणुका असो किंवा नसो, कलेक्टरनी या कार्यक्रमाला आलंच पाहिजे अशा प्रकारचंच ठरवलं. जसं रवींद्रजींना वाटलं की आज पहिल्यांदा कलेक्टर आले, त्याचा अर्थ काय, तर एकदा कधीतरी प्रशासन आलं ना की प्रशासनाबरोबर समृद्धी यायला सुरुवात होते.
आपोआप समृद्धी यायला सुरुवात होते. आणि ही समृद्धी कसं आहे की समृद्धी आणण्याचं काम कोणी करायचं आहे तर ते राज्यकर्त्यांनी करायचं आहे. आणि राज्यकर्त्यांनी हे सगळं काय की ह्या सगळ्या गोष्टीकडे फक्त लक्ष द्यायचं असतं आणि ते फक्त नोट डाऊन करायचं असतं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा एक कार्यक्रम हा नेहमीच शासनाच्या माध्यमातून केल्यानंतर त्याची एक उंची वेगळी असणार आहे, याची प्रसिद्धीही वेगळी असणार आहे. आज शासनाने केला बघा, शासनाचा असणार येऊन बसले, तहसीलदार येऊन बसले. मी यासाठी सांगायचा प्रयत्न करतो की कार्यक्रमाच्या अगोदर पण प्रसिद्धी करतात, कार्यक्रमाच्या नंतर पण प्रसिद्धी करतात, कारण ते शासनाचं आहे ना. हे इतर असल्यानंतर थोडंसं काय होतं, याला बंधनं यायला सुरुवात होतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे. मी गेल्या गेल्या आलो तेव्हा मला लक्षात येत होतं की रस्त्याला थोडं थोडंसं टोचत होता रस्ता. आज तुम्ही येताना पाहिलं असेल, रस्ता एकदम चांगला आहे, गुळगुळीत आहे, कारण समृद्धी आहे. मी तेच म्हणण्याचा प्रयत्न करतोय की बघा, गेल्या वेळेला मला उपसरपंचांनी सांगितलं होतं, बरोबर उपसरपंच त्यांनी असं मला सांगितलं होतं, कारण या नवीन होते, नव्याने निवडून आले होते, त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की ते असं होणं फार गरजेचं आहे. मग होईल, काही टेन्शन घेऊ नको. येणारा काळ हा नक्की चांगला असेल आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही नक्की त्या दिशेने काम जे करायला पाहिजे ते काम नक्की करू. ज्या खंडाबद्दल जांभेकरांचे जे तीन खंड जे आपण सर्वांनी एवढ्या मेहनतीने तयार केले त्याचं प्रकाशन झालेलं फक्त मला सांगा. आम्ही सुद्धा राजकारणी लोक नेहमीच दिवाळी आणि या सगळ्या गोष्टीला आमच्या परिचयाच्या पत्रकारांना, आमच्या परिचयाच्या पत्रकारांना दिवाळीची भेट पाठवत असतो. पुढच्या दिवाळीला पुढच्या दिवाळीला येणारी जी दिवाळी असेल त्याच्या अगोदर एखादा कोणता तरी सण आला, नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले, देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री झाले, तर तो आमचा सण आहे. त्या सणाच्या अगोदर हे जे खंड आहेत ना, हे खंड आमच्या परिचयाच्या लोकांना जी भेटवस्तू द्यायची असते ती भेटवस्तू म्हणून नक्की पोहोचवण्याचं काम हे आम्ही करू. एखादी चांगली गोष्ट की आपल्याला सर्वांना माहीत आहे की राष्ट्रीय धोरण असेल किंवा या सगळ्या शिक्षणाची धोरणं असतील किंवा एक तज्ञांनी काढलेलं असंच की आपलं भारतीय शिक्षण आणि या संदर्भामध्ये की पूर्वीच्या शिक्षणामध्ये असणारा आपला आपला देश आणि या सगळ्या गोष्टीबद्दल एक खंड काढण्याचा प्रयत्न केला आणि याचे अनेक खंड आहेत. आम्ही स्वतः शाळा शाळांमध्ये गेलो आणि हे सगळे खंड शाळांच्या लायब्ररीमध्ये असले पाहिजे.
या सगळ्या गोष्टी करण्याचं काम केलं. जे जे चांगलं ते सगळं सगळं लोकांपर्यंत गेलं पाहिजे, वाचनीय असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी नक्की करण्याचा प्रयत्न करू. डोंबिवली शहरामध्ये वाचन संस्कृती आपल्याला सर्वांना माहित आहे की त्या दिशेने जाण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सातत्याने प्रयत्नही करत असतो आणि नक्कीच त्याही दिशेने जो प्रयत्न करणं हे अत्यंत गरजेचं आहे, तेही करण्याचा प्रयत्न करेल. आपण मला एक पत्र दिलं आहे, त्या पत्रामध्ये असं मेन्शन केलेलं आहे की त्या पत्रामध्ये असं म्हटलं आहे की जे मुंबईमध्ये जी व्यवस्था उभी करायला हवी ती व्यवस्था उभी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या समेत एक बैठक लावणं अपेक्षित आहे. मी गेल्या गेल्याच मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्या संदर्भामध्ये नक्कीच सर्व पत्रकारांच्या बरोबर एक कॉर्डिनेशन करून बैठक जी लावली पाहिजे ती बैठक लावण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि आपण जे जे विषय मांडण्याचा, पोटतिडकीने मांडण्याचा जो प्रयत्न करताय या सगळ्या विषयाला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्रजी असतील किंवा अजितदादा, ही सर्व जण सर्व समाजातील विविध घटकांना न्याय देण्याचं काम हे सातत्याने करतात. यामध्ये आपल्या सर्वांच्या लक्षात येत असेल की प्रत्येकाला प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने हे आरोग्याच्या व्यवस्था उभ्या राहिल्या पाहिजे. या सगळ्या गोष्टींसाठी त्यांना एक कार्ड मिळालं पाहिजे आणि त्यांना कुठेही कोणतीही अडचण यानंतरच्या काळामध्ये येऊ नये यासाठी सुद्धा प्रयत्न करणं आणि त्यामध्ये कोणीही त्यापासून वंचित राहू नये याचा प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून होत आहे. पेन्शनमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढ करण्याचं कामही या शासनाच्या माध्यमातून झालं आहे. त्यामुळे मी असं म्हणणार नाही की सर्व प्रश्न सुटले, परंतु पत्रकारितेला दर्पण या नावाखाली, पत्रकारिता दर्पण याचा अर्थ आहे आरसा, आणि त्यावेळेच्या काळामध्ये समाज मनामधील असणाऱ्या समस्या या आरशासारख्या, जसं माणूस दिसतोय तसाच तो माणूस दिसला पाहिजे त्या वृत्तीने आणि तेवढी तेवढी कडवट पद्धतीने पत्रकारिता या सगळ्या गोष्टी बाळकृष्ण जांभेकरांनी केल्या आणि म्हणूनच म्हणूनच ते आजही लोकांच्या मनामनावरती राज्य करतात. लोकांच्या मनामनावरती राज्य करणारे काही मोजकीच हाताच्या बोटावरती मोजण्याएवढीच लोक राहिले किंवा आहेत असं मला वाटतं.
छत्रपती शिवाजी महाराज असते, त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी त्यांच्या काळामध्ये जे करून दाखवलं, कमी वयामध्ये, अल्प वयामध्ये करून दाखवलं आणि त्यामुळेच आज जगाच्या पाठीवरती जाणता राजा म्हणून त्याला ओळखलं जातं. अशीच त्या त्या क्षेत्रांमध्ये पत्रकारितेमध्ये जे बाळकृष्ण जांभेकरांनी केलं, शास्त्री जांभेकरांनी केलं, ते करणं तेवढं सोपं नव्हतं. सोपं नव्हतं याचा अर्थ काय, तर ते कठीण होतं हेही तेवढंच लक्षात घेतलं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी तेवढ्या पद्धतीने, तेवढ्या ताकदीने मांडणारा हा हे व्यक्तिमत्व, त्याच्या या आठवणी त्या जपून ठेवणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण गेली अनेक वर्ष सातत्याने करताय आणि मी गेल्या वेळेलाही तेच सांगण्याचा प्रयत्न केला की आपण करताय. मलाही मंत्री झाल्यामुळे हल्ली बऱ्याच ठिकाणी बोलवलं जातं पत्रकार दिन साजरा करण्यासाठी, आमच्याही शहरांमध्ये बोलवलं जातं. पण मी त्यांना अतिशय स्पष्टपणे सांगितलं की मी जाईन, पत्रकार दिनाचा कार्यक्रम करण्यासाठी जर कुठे जाईन तर तर मी या पोंभुर्ले गावामध्येच आहे. की देवा जत्रा मंत्री आहे किंवा नाही, परंतु ही प्रथा आणि परंपरा जशी तुम्ही अठ्ठावीस एकोणतीस वर्ष बाळगताय, ही विनंती आहे की तुम्ही आमंत्रण द्या. पूर्वी गणपतीला गावी पाच ते सात दिवस गणपतीला गावी यायचो. राजकारणामुळे काय झालं, थोडासा वेळ कमी पडायला लागला. मग आईला सांगितलं, आई एक काम कर, काही झालं तरी चालेल, गणपतीचा ऋषी आहे ना, ज्या दिवशी असेल ना त्या दिवशी मी नक्की गणपतीला गणपतीला गावी येईन. कोणी कितीही काही सांगितलं तरी मी त्या दिवशी हा ऋषी जो आहे त्या ऋषीच्या दिवशी मी माझ्या इथे मूळ गावी जे आहे त्या मूळ गावी मी येत असतो. अशी दुसरी एक प्रथा आणि परंपरा मी माझ्या आयुष्यात ठरवली की आंगणेवाडीची जत्रा कुठेही असू दे, काही असू दे, देवी सुद्धा मला साथ देते. ठरलं की देवा जत्रा असेल त्या दिवशी मी काही कुठेही कितीही महत्वाचं काम असू दे, कोणी बोलू दे, ऐकत नाही. मोबाईल बंद, आपलं काम नाही, आपण आपल्या भराडी आईच्या देवीच्या दर्शनाला. तसंच आहे सिंधुदुर्गामधली असली तरी ज्या तीन गोष्टी पाहण्याचा जो प्रयत्न करतोय त्याच्यामधला हा हा एक दिवस आहे सहा जानेवारी. तर सहा जानेवारीला पत्रकार दिन जो आहे हा कोणत्याही परिस्थितीमध्ये रवींद्र चव्हाण हा या पोंभुर्ले गावामध्येच येणार.
तुम्ही जे सांगणार तेही करण्याचा मी नक्की प्रामाणिकपणे प्रयत्न करेन, एवढंच आपल्या सर्वांना आश्वासित करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व पत्रकारांना ज्यांना आज पुरस्कार मिळाला त्या सर्व पुरस्कारांना पुरस्कारांनी त्यांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. परंतु या पुरस्काराची एक वेगळी अशी प्रतिमा आहे, त्यामुळे फार मोठं ओझं तुमच्यावरती आहे. एवढं फक्त आपण सर्वांनी लक्षात ठेवावं. आपण लक्षात ठेवा म्हणूनच आपण पुरस्कार आहात हेही तेवढंच खरं आहे. परंतु तरी सुद्धा बोलण्याची शेवटची संधी माझी आहे, त्यामुळे मला ते समजून सांगणं याची जबाबदारी मला रवींद्रजींनी दिली आहे, त्यामुळे ती देण्यासाठी मी इथे उभा आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना खूप खूप आपल्या सर्वांचं अभिनंदन. हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाची उंची दिवसेंदिवस वाढेल यात काही शंका नाही, कारण यामध्ये असणारं सत्व हे उंची वाढवेल असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद.